नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सत्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक बारा जून दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे चौसष्ट. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी डॉक्टर मृदुला कुलकर्णी यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूया. तुझे नि माझे झुलते आहे जीवन गाणे, तुझे नि माझे झुलते आहे जीवन गाणे, कातर वेळी रमते आहे जीवन गाणे. कष्टानंतर मीठ भाकरी गोड लागते, चवी चवीने मुरते आहे जीवन गाणे. सुखदुःखाचे बोल लिहावे रोज नव्याने, गझलेमधुनी फुलते आहे जीवन गाणे. काट्यामध्ये छान बांधले इवले घरटे, बावळसुद्धा म्हणते आहे जीवन गाणे. सहा ऋतूंचे चक्र चालते क्रमाक्रमाने, पिढ्या पिढ्यांनी फिरते आहे जीवन गाणे. तुझे नि माझे झुलते आहे जीवन गाणे, कातर वेळी रमते आहे जीवन गाणे. मृदुलाताईंची ही गझल खूप छान वाटली. अगदी छोट्याच पाच शेरांची, पण अगदी खूप सुंदर गहन अर्थ असलेली छान लिहिली आहे. मला खूप भावली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय करा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूच उद्या नवीन भागासोबत. तोपर्यंत आता रजा घेते. धन्यवाद.